आज आपण की नाही पप्पांविषयी जाणून घेणार आहोत. पप्पांची माहिती तुम्हाला सांगायची आहे. पप्पा तुम्हाला कसे वाटतात, आहे का नाही? तुमची काळजी घेतात की नाही, की तुम्हाला मारतात? हां, हे सगळं तुम्ही व्यवस्थित स्पष्टपणे बोलायचं आहे, घाबरायचं नाही. गुंजन बोल बरं.
मला पप्पा आहे, मला ते शाळेची वस्तू काही पण घेऊन देता आणि मला मारत नाही, मला खूप लाड करता आणि ते मला समजावून सांगता, तू चांगला अभ्यास कर, तू चांगली मोठी हो, तू चांगली हुशार हो, ugale सरांचं ऐक, मम्मीचं ऐक, आजीचं ऐक, पप्पाचं ऐक.
तुझ्या पप्पांचं नाव काय आहे?
मंगेश.
मंगेश. पप्पा तुला छा खूप आवडतात ना?
हो.
हम्म, मग पप्पा तुला जीव लावतात, मग तू पप्पांचं ऐकलंच पाहिजे की नाही?
हो.
हम्म, पप्पांना त्रास द्यायचा नाही बरं.
हो सर.
हम्म, दिशा, तुझ्या पप्पांचं नाव काय आहे बाळा?
प्रसाद सर.
ओके. तुला पप्पा आवडतात?
हो.
का बरं ग?
कारण की पप्पा खूप लाड करता, शाळेची वस्तू घेऊन देता, शाळेत सोडवायला येता.
तुला मारत नाही का ते?
नो.
नाही? हम्म, तू पप्पांचं ऐकती का पण?
हो.
मोबाईल बघती का पप्पांचा? खरं बोलायचं, खोटं नाही. हा, मो मोबाईल बघती तू?
हो.
काय बघती गो त्याच्यामध्ये?
अभ्यास.
खरंच अभ्यास बघती ना? रील्स बघत नाही ना? हा, शहाणी माझी बायडी. अजिबात दुसरं काही बघायचं नाही.
नाही.
मोबाईलचा वापर अभ्यासासाठी करायचा. हा, छान. काय नाव आहे तुझं?
शिवानी.
शिवानी. तुझ्या पप्पांचं नाव सांग बरं.
समाधान.
वा, छान. काय ग, तुला पप्पा आवडतात?
हो.
का बरं आवडतात?
कारण ते मला शाळेची वस्तू ते घेऊन देतात, बॅग घेऊन देतात, शाळेत सोडवायला येतात.
अजून काय काय करतात?
मला खायला काही काही आणता.
तुला काय आवडतं?
पावभाजी.
तुझ्या पप्पांना काय आवडतं?
माझ्या पप्पांना पनीर भाजी.
हम्म. आणि पप्पांना जे आवडतं ते तू करून देते का पप्पांना?
सर जे येतं तेच करते.
तुला जे येतं ते करून देते आहे की नाही? पप्पांची काळजी घेते का तू? हां, पप्पा कसे आपली काळजी घेतात, मग तसं आपण सुद्धा पप्पांची काळजी घ्यायची. हां, पप्पांना जीव लावायचा असतो है का नाही? पप्पांचं सगळं म्हणणं ऐकायचं असतं. काव्या, तुझ्या पप्पांचं नाव सांग बरं.
उल्हास.
हां, तुला पप्पा नाही आवडत का?
आवडतात,
मग बोल की, का बरं आवडतात?
कारण की ते माझ्यासाठी सब फळ आणतात, अजून प- पाव आणतात, माझे खूप लाड करतात,
लाड करतात म्हणजे काय करतात ग?
मला मारत नाही.
तुला मारत नाही आणि तुला जे हवं आहे ते आणून देतात का? हम्म. काय काय आणून देतात तुला?
शाळेचे वस्तू.
शाळेच्या अभ्यासाच्या ज्या वस्तू आहे त्या आणून देतात का? आणि जेव्हा पाहिजे तेव्हा लगेच आणून देतात का वेळ लावतात?
नाही, थोड्या वेळाने आणून देतात.
हो का? थोड्या वेळाने म्हणजे लगेच तुझी गरज पूर्ण करतात. मग तुला आनंद होतो का? हां, मग तू आनंदाने अभ्यास करते का?
हो.
हां,
हो.
काय अभ्यास करते तू?
सरांनी सांगितलेला.
सरांनी सांगितलेला अभ्यास पूर्ण करती? मग अजून काय काय करती? घरी पप्पाला मम्मीला मदत करती का?
हो.
सांगितलेले कामं करती का त्रास देती?
हो. नाही.
नाही ना? वा छान, असंच ऐकायचं, त्रास द्यायचा नाही.
नाही.
प्रिया, काय ग तुझ्या पप्पांचं नाव सांग.
भगवान.
भगवान, वा खूपच छान नाव आहे. हा, परमेश्वराचं नाव आहे भगवान. आपण परमेश्वराला भगवान म्हणतो की नाही? हा, मग देवाला सगळे पूजतात की नाही? मग आपले पप्पा हे सुद्धा आपल्यासाठी देवच आहे. आपण त्यांचं ऐकायचं, त्यांच्या त्यांना नमन करायचं. रोज सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी त्यांच्या पाया पडती का तू?
हो.
हो ना, नक्की ना? खोटं नाही बोलत ना? हम्म, खोटं नसतं बोलायचं बरं का? हम्म, पप्पा का बरं आवडतात का तुला?
कारण की पप्पा मला शाळेचे वस्तू आणून देता, वही आणून देता, पुस्तक द्या.
हम्म, तुला अभ्यास करायला आवडतं?
हो.
छान छान अक्षर काढायला पण आवडतं ना?
हां, तुझं अक्षर खूप सुंदर आहे बरं का. मराठी असो, इंग्रजी असो, खूपच सुंदर अक्षर काढती तू. मला फार आवडतं. तुझ्या पप्पांचं पण अक्षर सुंदर आहे का?
हो.
मग त्यांच्यासारखंच अक्षर काढायला लागली का तू?
हो.
तुला कोणी सांगितलं अक्षर सुंदर करा काढायला?
सरांना.
कोणते सर आहे तुला?
Ugale sir.
हम्म, सरांचं ऐकती मग तसंच पप्पा मम्मीचं पण ऐकायचं, ओके?
हो.
हम्म. पूजा, पप्पांचं नाव सांग.
गौरव.
गोरख. पप्पा आवडतात तुला?
हो.
का बरं आवडतात?
कारण की ते आपल्याला शाळेतली वस्तू घेऊन देतात, कपडे घेऊन देतात, वही घेऊन देतात.
नवीन नवीन ड्रेस पण घेऊन देतात आहे की नाही?
हो.
हम्म, मग नवीन ड्रेस केव्हा घेऊन देतात तुला?
थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने म्हणजे असं केव्हा पण जेव्हा मागितलं तेव्हा देतात का?
हो.
काही सण असेल, उत्सव असेल, हां, त्यानिमित्तानेच आपण नवीन कपडे घेतो की नाही?
हो.
हां, मग पप्पा तुला हवे हवे त्या गोष्टी घेऊन देतात म्हणून तुला पप्पा आवडतात. आणि पप्पांचा राग येतो का तुला? का बरं ग? कधी कधी पप्पा जर तुला काही वस्तू नाही घेऊन दिली तर?
नो.
तरी पण राग नाही येत ना? हम्म, छान. असंच पप्पांचा राग करायचा नाही. जरी पण आपल्याला त्यांनी काही दिलं नाही तर त्यांची काहीतरी अडचण असू शकते, म्हणून त्यांनी आपल्याला दे वस्तू दिली नाही, म्हणून आपण त्यांच्यावर राग भरायचं नाही.
नाही.
लक्षात राहील तुझ्या?
हो.
ओके. आदित्य, पप्पांचं नाव सांग बरं तुझ्या.
रवींद्र.
रवींद्र. पप्पा मारतात ना तुला?
हो.
का बरं मारतात? तू ऐकत नाही ना त्यांचं म्हणून मारतात ना. आणि जेवण पण करत नाही पोटभर म्हणून मम्मी मा रागवते, बरोबर ना? हां, मग जर तू समजा त्यांचं ऐकलं तर ते तुला मारतील का?
नो.
मग सोपी गोष्ट आहे ना, आपला मार वाचवण्यासाठी आपण काय करायचं?
ऐकायचं.
कोणाचं ऐकायचं?
मम्मी पप्पाचं.
हां, मम्मी पप्पा तुला लाड करतात, जीव लावतात की नाही? मग नवीन नवीन कपडे देतात, गोड गोड खायला घालतात, आपली काळजी घेतात आणि मग आपण त्यांचं ऐकलं पाहिजे. पप्पा आवडतात ना तुला?
हो.
हां, छान.
शुभम, तुझ्या पप्पांचं नाव सांग.
दीपक.
हम्म. पप्पा आवडतात की मम्मी आवडते तुला?
पप्पा.
पप्पा आवडतात. पप्पा आवडतात म्हणजे काहीतरी गंमत आहे, है ना? का बरं आवडतात पप्पा?
पप्पा शाळेची वस्तू घेऊन देत्या,
शाळेची वस्तू घेऊन देतात. अजून?
कपडे घेऊन देत्या,
अजून?
खायला काहीतरी वस्तू आणतो.
अजून? आणि मम्मी नाही देत का रे हे सगळं?
देते.
मग तरी पण तुला पप्पा आवडतात? मम्मी पण आवडत असेल ना?
हो.
मग पप्पा मम्मी सारखेच असतात. आपले आपली काळजी दोघं पण घेतात ना, का फक्त पप्पाच घेता?
हो. पप्पा पण आणि मम्मी पण.
आणि मम्मी जास्त रागवते ना,
हो.
आणि पप्पा कमी रागवतात ना, म्हणून पप्पा आवडता का तुला?
हो.
हा. आणि ते मम्मी रागवते, मग मम्मीचा राग येतो का रे?
नो.
हा, राग नाही येऊ द्यायचा बरं का. हा, पप्पा आणि मम्मीचं ऐकायचं, त्यांची काळजी घ्यायची. हा. हम्म. अनन्या, काय नाव आहे तुझ्या पप्पांचं?
सतीश.
तुला पप्पा आवडतात?
हो.
खूप आवडतात का थोडेसेच आवडतात?
खूप आवडते.
का बरं?
पप्पा पप्पा कपडे घेऊन देतात, खायला काहीतरी आणत्या, आपल्या शाळा सोडून देत्या, अजून शाळेचे बुक आणत्या, अजून चपल्या घेऊन देता, अजून अजून सायकल घेऊन देता, अजून अजून अजून
सगळं काही घेऊन देतात आहे की नाही, जे पाहिजे ते. हां, आणि लय लाड करतात आहे ना, मारत पण नाही आहे ना? मग मग त्याच्यामुळे पप्पा खूप लाडके आहे की नाही आपले? मम्मी लय रागवते ना, नाही का?
नाही.
<laughs> मग एवढं सगळं पप्पा घेऊन देतात, मग तरी पण तू पप्पाचं ऐकत नाही ना?
ऐका ती.
ऐकती का? मला वाटलं ऐकतच नाही का काय. पण मग अभ्यास का नाही करत तू?
कधी कधी करी ती, नाही तर नाही करी.
असं थोडी असतं, रोज रोज करायचं असतो ना. आपण कधी कधी जेवण करतो का?
करतो.
जेवण रोज करतो ना आपण, कधी कधी करतो का?
नो.
मग मग रोज जेवायला लागतं. मग तसंच आपल्या बुद्धीला रोज अभ्यास पण पाहिजे की नाही? रोज अभ्यास करायचा ना मग. आता इथून पुढे करशील ना? हा.
यश, पप्पांचं नाव काय आहे रे बाळा तुझं?
श्रीराम.
श्रीराम. वाव, पप्पांचं नाव किती छान आहे रे, श्रीराम. मला तर प्रभू श्रीरामचंद्रांचीच आठवण झाली. किती छान नाव आहे ना. हा, हम्म. पप्पा आवडतात का रे तुला?
हो.
का बरं आवडतात?
मला दप्तर घेऊन द्या, टिफिन बॅग, डब्बा, बॉटल घेऊन द्या, बुक घेत घेऊन द्या.
म्हणजे शाळेच्या सगळ्या वस्तू घेऊन देतात.
हो.
आणि घरच्यांचं ऐकतो का तू?
हो.
आणि मोबाईल कोण बघतो रे? कोण बघतं?
मी.
का बरं बघतो? खूप वेळ मोबाईल बघतो ना तू? हा, मग असं चांगलं आहे का बरं सारखं खूप वेळ मोबाईल बघणं?
नो.
मग इथून पुढे लक्षात ठेवायचं, मोबाईल कमी बघायचा आणि बघितलं तर फक्त सरांनी पाठवलेला अभ्यासच बघायचा.
हो. हो. हो.
नंतर दुसरं काही गाणे वगैरे बघायचे नाही, रील्स बघायची
नाही. नाही.
ना. आणि मोठ्यांचं ऐकायचं, दीदीचं ऐकायचं, मम्मी पप्पाचं, बाबांचं, आजीचं, सगळ्यांचं ऐकायचं.
हो. हो.
त्यांना उलटून बोलायचं नाही.
नाही.
ते आपल्यासाठी देवच आहे. आपल्याला एवढी आपली एवढी काळजी घेतात की नाही ते? मग आपण मात्र त्यांना त्रास देतो. त्यांना त्रास द्यायचा नाही.
नाही.
छान. तेजस, पप्पांचं नाव काय आहे तुझ्या?
राहुल.
राहुल. मग पप्पा लय लाड करतात ना तुझे? का बरं रे? तू खूप छान अभ्यास करतो म्हणून ना?
हो.
खूप मस्त छान अक्षर काढतो ना तू? तुझं अक्षर आवडतं ना पप्पांना?
हो.
हा, आणि तुझा अभ्यास करतो म्हणून पप्पा खूप लाड करतात ना?
हो.
हम्म. मग अजून पप्पा तुला काय खायला देतात रे?
Ice cream,
ice cream. तुला कोणती आईस्क्रीम आवडते?
चॉकोबार,
चोकोबार. अजून चोकोबारच आवडते का? बरं. मग पप्पा अजून काय घेऊन देतात तुला?
वही वही पुस्तक, दप्तर
पुस्तक तर आपण शाळेमधूनच देतो तुम्हाला.
दप्तर,
दप्तर. बर.
पेन, वह्या, पुस्तक.
हां हां, या सगळ्या वस्तू आपल्याला ते घेऊन देतात.
आदिराज, बघा आदिराज आपल्या समोर उभा आहे. आदिराज, पप्पांचं नाव सांग बाळा.
कांबळे.
तुझ्या पप्पांचं नाव?
साखर.
तुझ्या पप्पांचं नाव भाऊसाहेब आहे. काय नाव आहे? हा, आणि कांबळे हे तुझं आडनाव आहे. आलं का लक्षात? हा, मग पप्पा तुला तर खांद्यावर घेऊन मिरवतात रे, आहे ना? तुला पप्पांच्या खांद्यावर बसायला लय आवडतं ना? हम्म, मग म्हणून तुला पप्पा आवडतात का? हा हा, अजून का बरं आवडतात? काय काय देतात तुला?
गडबड गडबड गडबड.
कॅडबरी देतात. तुला जास्त कॅडबरी आवडतेत का? बर बर. यश कुमार, बघा किती गोड हसतोय ना. हा, पप्पांचं नाव?
सागर.
सागर. वाव, छान नाव आहे बरं का तुझ्या पप्पांचं. मग पप्पा कसे गाल धरून वडी द्या, वडी द्या ना? का बरं रे, का बरं गाल धरून वडी द्या तुझेवाले? तू त्रास देतो ना मम्मीला पण त्रास देतो ना?
हो. हो.
घरी लय म्हणजे ऐकत नाही ना घरच्यांचं?
ऐकतो.
ऐकत? मग मग पप्पा मारित्या का मम्मी?
पप्पा.
पप्पा मारतात. मग पप्पा आवडत नाही तुला?
आवडत्या.
आवडतात. आणि पप्पा लाड करतात का तुझेवाले?
हो.
मग काय लाड करता म्हणजे काय करता?
जीव लावता,
जीव लावता. बरं.
खाऊ घालता.
खाऊ घालतात. अजून नवीन कपडे नाही घेऊ देत का?
त्यात.
शाळेच्या वस्तू कोण देतं? मम्मी देते का पप्पा?
पप्पा.
आणि तू पप्पाला घाबरतो का मम्मीला?
मम्मीला.
मम्मीला घाबरतो, पप्पाला नाही घाबरत? पप्पा लाडके आहे ना तुझे? आणि तू पण पप्पांचा लाडका का? असं का? हा. कृष्णा, बघा हा आमचा छोटासा कृष्णा. कृष्णा, पप्पांचं नाव सांग.
गणेश. गणेश.
गणेश. वाव, छान नाव आहे गणेश. पप्पा का आवडतात तुला?
जेवू घालत्या, शर्ट शर्ट पॅन्ट आणत्या.
नवीन नवीन कपडे आणतात आहे ना तुला? हां. अजून शाळेच्या वस्तू आणून देतात का?
हो.
पप्पा कधी मारतात का रे तुला?
नाही.
कधीतरी मारत असेल ना? याच्या आधी मारलं होतं ना पप्पांनी तुला एकदा? नाही मारत का?
काही टायमाला.
काही टायमाला मारित आहे ना? हा, का बरं रे? कधी कधी तू पप्पांना त्रास देतो ना, ऐकत नाही ना, म्हणून पप्पा मग मारतात तुला. आता असं नाही करायचं हं?
नाही.
नेहमी ऐकायचं पप्पांचं आणि मम्मीचं पण. आणि आजी बाबांना कोण बोलतो रे उलटून? कृष्णा बोलतो ना का छोटा भाऊ?
अ?
कोण बोलतो पप्पा? आजी बाबांना कोण बोलतं? तूच बोलतो ना? मग आता बोलायचं नाही हा. आजी बाबा आपल्याला किती लाड करत्या हा, त्यांना उलटून नसतं बोलायचं हा. मम्मी पप्पाला पण उलटून बोलायचं नाही, राग भरायचं नाही, हात उगारायचा नाही. आलं का लक्षात?
हो.
हां. स्वरूप, पप्पांचं नाव सांग.
सागर.
सागर. पप्पा आवडतात का तुला?
हो.
का बरं रे?
शर्ट घाल, शर्ट आणला.
शर्ट, नवीन कपडे आणतात ना तुला? हा, म्हणून. अजून?
वही.
वह्या पुस्तक आणून देतात. बर, अजून?
पेन.
पेन पण देतात. हा, बूट पण देतात. वा, चपला देतात.
चप.
अजून मारतात का तुला? का बरं?
अभ्यास नाही.
अभ्यास करत नाही म्हणून. बघा, स्वरूप खरं बोलतो. मी अभ्यास करत नाही म्हणून मला ते मारतात. बरोबर बोलतोय तो. कारण प्रत्येकाचे मम्मी पप्पा नाही का अभ्यास नाही केला का मारतातच. पण आपण मात्र त्यांच्यावर राग भरायचं, त्यांचं ऐकायचं, त्यांना अभ्यास करून दाखवायचा.
नाही.
हां हो, ऐकशील ना त्यांचं? मी त्यांना सांगेल की आमच्या स्वरूपला मारू नका, तो नियमित अभ्यास करेल. आलं का लक्षात? हं.